कुत्रीच बनली शेळीच्या कमजोर पिल्लाची आई, पिल्लाला रोज पाजते दूध. KOLHAPUR जिल्ह्यातील आजरा तालुक्यातील अर्दाळ गावात घडलेल्या एका अनोख्या घटनेनं सगळ्यांनाच आश्चर्य आणि कौतुकाचा धक्का दिलाय. शांताबाई यादव यांच्या घरी पाळीव कुत्रेने शेळीच्या कमजोर पिल्लाला आपले दूध पाजून केवळ त्याचे प्राण वाचवले नाही, तर ममता आणि त्यागाची खरी शिकवण दिली आहे. जन्मापासून कमजोर आलेले हे शेळीचे पिल्लू आजवर कुत्रेचे दूध दूध पिऊनच जिवंत राहिले आहे. सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर याबद्दल लाखो लोकांनी प्राण्यांमधील माणुसकी जिवंत असल्याच्या आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. आजऱ्यातील अर्धा गावात राहणाऱ्या शांताबाई यादव यांच्या शेळीला काही दिवसांपूर्वी तीन पिल्ले झाली. यातील दोन पिल्लं शारीरिकदृष्ट्या सक्षम असल्याने आईचे दूध सहज पित होती. मात्र तिसरे पिल्लू कमजोर असल्यामुळे ते पुरेसे दूध पिऊ शकत नव्हते. पिल्लाची तब्येत झपाट्याने खालावत चालली होती आणि कुटुंबीय चिंतेत होते. अशा संकट काळात घरात पाळीव कुत्र्याने परिस्थिती ओळखली. खरं तर त्या कुत्रीने देखील काहीच दिवसांपूर्वी पिल्लांना जन्म दिला होता. मात्र ती कुत्रीची पिल्ले काही जण पाळण्यासाठी घेऊन गेले. त्यामुळे कुत्रीने मायेने शेळीच्या त्या कमजोर पिल्लाजवळ जाऊन त्याला दूध पाजायला सुरुवात केली.
आमचं हे आर्दाळ गाव आहे. आजरा तालुक्यातलं, KOLHAPUR जिल्ह्यातलं आर्दाळ गाव आहे. या ठिकाणी या शांताबाई यादव यांचं हे घर आहे. या ठिकाणी त्यांची शेळी जी आहे त्या शेळीला तीन पिल्लं झालेली होती. त्या तीन पिल्लापैकी दोन पिल्लं ही ती शेळी पाजते, एका पिल्लाला दूध मिळत नाही. आणि त्याच घरातील कुत्रं हे वियालेलं होतं, त्याची पिल्ली लोकांनी बाळगायसाठी नेल्यानंतर तेही दुधाचंच आहे, त्यामुळं त्या पिल्लाला दूध मिळत नाही हे लक्षात आल्यानंतर या कुत्रीनं दररोज पिल्लांना दू त्या पे शेळीच्या पिल्लाला दूध पाजायला सुरू केलं. ते दररोज आपलंच कर करडू समजून, आपलं पिल्लं समजून ती दररोज त्या पिल्लाला पाजते आहे. खरं तर माणसापेक्षा जनावर हे शहाणं असतं, हे यातून शिकण्यासारखं आहे. माणसाला सुद्धा याचा धडा घेण्यासारखा आहे. माणसंसुद्धा माणसाबरोबर व्यवस्थित वागत नाहीत, परंतु या इतर वेळी आपण पाहतो की शेळी म्हटलं किंवा करडू म्हटलं की त्याच्यावर हल्ला करणारी जात, मात्र या ठिकाणी आपणाला हे दिसून येईल की त्या शेळीच्या पिल्लाला शत्रू न समजता माझंच पिल्ला आहे असं समजून दररोज त्या एका लहान पिल्ल्याला ती कुत्री पाजत असते. म्हणजे माणसानं या जनावरांच्याकडनं, या कुत्र्याकडनं, मांजराकडनं शिकण्यासारखं आहे असं या चित्रातून एकंदर दिसून येतं. आणि हा एक वेगळा पायंडा या जनावराकडून शिकायला माणसाला मिळालेला आहे असं म्हणायला काय हरकत नाही. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.